So hello guys, welcome to our new vlogs, vlogs by Janhavi. तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि आता आज काही स्पेशल नाही आहे, माववाली होती तेव्हा होतं स्पेशल सगळं. फक्त मी काल गाईज म्हणजे संडेला व्लॉग नाही काढू शकले because of मला थोडं बरं वाटत नव्हतं. आणि गाईज तुम्ही सॅटर्डेच्या व्लॉगमध्ये बघितलंच असेल की मला माझे म्हणजे माझा आवाज कसा येत होता, तर त्यामुळे मी काल व्लॉग नाही काढू शकली. आणि आता आज जेवायला नॉर्मल चपाती, भाजी, डाळ, भातच आहे. आणि आता मी ब्लॉग काढत काढत थोडा अभ्यास पण करून घेते. सो मी आता अभ्यासाला बसते थोड्या वेळ. सो गाईज आता मी अभ्यासाला बसले आणि आता तुम्ही बघू शकता पा माझ्या पाठी टी व्ही चालू आहे because of परी टी व्ही बघते. आणि जर आता मी टी व्ही बंद केली तर परी पूर्ण धिंगाणा पसरवेल आणि नुसती रडेल, तर मला अभ्यासाला टाईमच भेटणार नाही. सो आता मी अभ्यास करते, मग आपण भेटूया नंतर. सो गाईज आता माझं मराठीचं झालेलं आहे. मराठीमध्ये मा म्हणजे माझं बाकी होतं ते होतं कंपोजिशन, तेच मी केलं आता. आणि तुम्ही ह्याच्यामध्ये माझी हँडरायटिंग बघू शकता, एवढं मी लिहिलं आहे. आणि माहिती आहे कॅमेऱ्यामध्ये ते उलटं दिसतंय, ते मी सरळ तर करू नाही शकत, उलटी बुक केली तरी ते उलटंच दिसणार आहे एक. सो आता गाईज मी करते सायन्स म्हणजे ई व्ही एस वन. आधी मी के म्हणजे आता मी केलं होतं मराठी कंपो. सो आता मी हे सायन्स केल्यानंतर पण तुम्हाला परत भेटते झाल्यावरती, मग आपण थोड्याशा गप्पा मारू अजून आणि then done. जेवून झालं की सगळं बाय वगैरे. ओके, आतासाठी तर एवढंच. सो गाईज आता माझा अभ्यास झालेला आहे आणि आता मी जेवायला बसले. तुम्ही बघू शकता आज जेवायला आहे चिकनचा सार आणि भाकरी. म्हणजे तुम्हाला मी दाखवते, हे बघा, हे आहे चिकनचं सार म्हणजे रस्सा आणि इकडे भाकरी आहे मस्त खुसखुशीत. सो आणि आता मी फटाफट जेवून घेते, मग परत आपण भेटूया. आणि I think मी आज लाईव्ह येईन इंस्टाग्रामवरती, मग तेव्हा तुम्ही मला भेटू शकता, फिर मला खूप सारे क्वेश्चन्स करू शकता. सो बघूयात लाईव्ह मी येत की नाही. मग मी यश येऊ ना, मग मी हा बोलते. सो आज मी लाईव्ह येणार आहे गाईज. सो जेवण झाल्यावर मी तुम्हाला भेटते परत. तर गाईज आता झोपायची वेळ झाली आहे आणि <laughs> परी गाईज इथे पडली, हे बघा. <laughs> हाय कर. हाय.
गुड नाईट बोल. गुड नाईट बोल बाबू.
गुड नाईट बोल. Good night.
sweet Dream बोल. स्वीट असं नको बोल. स्वीट ड्रीम आल्या.
Good night, sweet dream. <laughs>
अरे बापले.
हां, सो गाईज, आता झोपायची वेळ झाली आहे आणि आता आजचा व्लॉग मी इथेच एंड करते. अँड thanks for watching. माझ्या व्हिडिओजला म्हणजे व्लॉग्सला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा आणि व्ह्यूज द्या. So thank you, thanks for watching, bye.